डोंबिवलीत असणाऱ्या एम I D C परिसरात दुपारी भीषण स्फोट झाल्याची माहिती समोर येते. या स्फोटाचं नेमकं कारण आणि तीव्रता अद्याप समजू शकलेली नाही. मात्र डोंबिवली एम I D सीपासून लांबच्या अंतरावर असलेल्या परिसरातूनही आकाशात उठत असलेल्या काळ्या धुराचे प्रचंड लोट स्पष्टपणे दिसत आहेत. यावरून स्फोटाची तीव्रता जास्त असल्याचा अंदाज बांधला जातोय. एम I D सीतील कंपनीतील बॉयलरमध्ये ब्लास्ट झाल्याची माहिती आहे. M I D C phase टूमधील कंपनीमध्ये ब्लास्ट झाल्याचं सांगितलं जात आहे. प्राथमिक माहितीनुसार एम I D C परिसरातील केमिकल कंपनीतील बॉयलरमध्ये हा स्फोट झाला. या कंपनीचं नाव अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र हा स्फोट झाल्यानंतर डोंबिवली परिसरातील अनेक किलोमीटरपर्यंत या स्फोटाचे हादरे जाणवले. त्यामुळे या परिसरातील अनेक इमारतींच्या काचा फुटल्यात. हा स्फोट शक्तिशाली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता स्फोटात किती जीवितहानी झाली आहे याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्यात. सध्या या ठिकाणी अग्निशमन दलाच्या पाच गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आग विझवण्याचं काम सुरू आहे. या दुर्घटनेत सहा ते सात कामगार गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे.